नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा चिक्कोडी मतदारसंघातील पूरग्रस्तांनी आणि शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. मी आणि चिक्कोडी सदलगा आमदार गणेश हुक्केरी सदैव तुमच्या पाठीशी. राधानगरी धरण आणि काळम्मावाडी पाणलोट क्षेत्रात संततधार पाऊस सुरू असल्याने दूधगंगा आणि कृष्णा नदीला मोठा महापूर आल्याने पुराचं पाणी शेतात आणि गावात आल्याने सर्वत्र हाहाकार माजलेला आहे. चिक्कोडी सदलगा मतदारसंघातील पूरग्रस्त कुटुंबे आणि शेतकरी यांनी घाबरून जाऊ नये. मी आणि आमदार प्रकाश हुक्केरी तुमच्या सोबत आहोत. कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू देणार नाही. पूरग्रस्त भागातील कुटुंबे, जनावरे आणि शेतकरी यांची आम्ही आमचं कुटुंब समजून सांभाळ करण्याची इच्छा आहे आणि तशा सूचना अधिकाऱ्यांना आमदार प्रकाश हुक्केरी यांनी दिली आहे. त्यांनी सदलगा तालुका चिक्कोडी येथील पूरग्रस्त भागातील पाहणी केली. पुढे प्रकाश हुक्केरी म्हणाले, सदलगा येथील पुलाची उंची वाढवण्यासाठी प्रयत्न करण्यात संबंधित अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून उंची वाढवणार. पूरग्रस्त भागातील कमतेमळा, कनगलेमळा, डागेवस्ती, मिरजकर शेतवाडीतील कुटुंबांना भेट देऊन पाहणी केली. अधिकाऱ्यांना या शेतवाडीतील कुटुंबाकडे लक्ष देण्याच्या सूचना केल्या. पूरपरिस्थिती उद्भवली तर हुक्केरी कुटुंब तुमच्यासोबत असल्याचं सांगितलंय आणि यावेळी अरुण देसाई, नगरसेवक बसवराज गुंडकल्ले, रवी गोसाई, उदय बदनिकाई, प्रकाश अनुरे, अत्तावला मुजावर, सुकुमार उगारे, उत्तम पाटील, अझरुद्दीन शेखजी, तलाठी संजय कांबळे, नीलकंठ खाडे, सहाय्यक अकबर संधी आणि पोलीस वर्ग यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.